आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी मिरजेत रमजान निमित्त मोफत वैद्यकीय तपासणी शिबिर एकशे पंचवीस रुग्णांची तपासणी पवित्र रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर मिरज येथे खिदमत ए खलक आणि शौर्य हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने मधुमेह उच्च रक्तदाब आणि थायरॉइड विकारांसाठी विशेष वैद्यकीय तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले या शिबिरास अरेन हॉस्पिटल यांचे सहकार्य लाभले या शिबिरात एकोणीसशे पंचवीस रुग्णांची तपासणी करण्यात आली सुमारे पाच हजार रुपयांच्या तपासण्या केवळ नाममात्र दोनशे पन्नास रुपयात करून देण्यात आल्या त्यामुळे अनेक गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळाला शिबिरात शौर्य सुपर स्पेशालिटी क्लिनिक अँड रिसर्च सेंटर येथील अंतरस्त्राव हार्मोन तज्ज्ञ डॉक्टर प्राची जाधव एम बी बी एस एम डी इन डॉक्टर इन लॉजी केई एम हॉस्पिटल मुंबई यांनी रमजान महिन्यात मधुमेह रक्तदाब व थायरॉइड रुग्णांनी घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन केले उपवासाच्या काळात आहार औषधे आणि नियमित तपासणी यांचे महत्त्व त्यांनी स्पष्ट केले अत्याधुनिक उपचार आणि रुग्णांची मनापासून काळजी या दोन्ही गोष्टी एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत सर्व उपचार सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिले जातील असे डॉक्टर जाधव यांनी सांगितले यावेळी मधुमेह लठ्ठपणा थायरॉइड ग्रंथिविकार पी सी ओ एस वंधत्व पौगंडा अवस्था व वाढीचे विकार तसेच पिट्युटरी ग्रंथिविकार असलेल्या रुग्णांनी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले या शिबिराचे संयोजन श्री फिरोज शेख डॉक्टर जावेद ताराळेकर हाफिज शाहबाज हुसेन सय्यद एजाज कादरी व सैफुल्ला काद्री यांनी केले شوری ہاسپٹل ان کے جانب سے آج رمضان سے کم جو لوگ ڈائبٹیز اور دیگر امراض میں مبتلا ہیں ان تمام لوگوں کے لیے صحت و سلامتی کے تعلق سے یہاں پر بہت سارے الگ الگ ٹیسٹ کیے گئے جو ٹیسٹ کے لیے بہت زیادہ خرچہ ڈھائی تین ہزار پانچ ہزار خرچہ آتا ہے اس خرچے میں فاؤنڈیشن اور شوری ہاسپیٹل نے اس میں انیشیٹو لے کر ڈھائی سے لوگوں میں بلڈ شوگر بی بی تھائرائڈ لیکوڈ پروفائل ایچ ون اے سی یہ بہت سارے الگ الگ ٹیسٹ اور آنکھوں کی تیز کرو دوائیاں یہ تمام چیزوں کا اہتمام کیا تاکہ رمضان سے قبل لوگ اپنی اپنی صحت خیال کرتے ہیں روزوں کے لیے ہم اپنی صحت کو بہتر کریں اور بالخصوص یہ انسٹیٹیوٹ جناب سعید مجوار صاحب نے فاؤنڈیشن اور شوری ہاسپیٹل کی جانب سے کیا گیا اس لیے میں ان کو مبارکباد دیتا ہوں اور تمام عوام سے تمام عوام سے

आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा